नमस्कार, धाराशिव किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे प्रसादाचा गोड शिरा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण साहित्य पाहूया प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते. एक वाटी साखर, एक वाटी गरा, एक वाटी तूप घेतलेला आहे, एक केळी घेतलेली आहे कापून आणि हे मोठी एक वाटी दूध घेतले, अर्धी वाटी मनुके, काजू बदामाचे काप आणि विलायची पावडर. करूया बनवायला. कढई गरम होते आपली. कढई गरम झालेली आहे. मी टाकणार आहे एक वाटी तूप. तूप गरम झाले की आपण एक वाटी गरा टाकूया. गरा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत आपण. बघू शकता शिरा आपला चांगला भाजत आलेला आहे, गुलाबी व्हायला लागलेला आहे. आपण टाकूया मनुके आणि बदाम टाकून घेतलेले आहेत. आता काजू बदाम झाले की आपण टाकणार आहेत कापलेले केळे. आता केळे चांगलं बारीक होईपर्यंत आपण हलवून घेणार आहोत. हे केळ चांगलं बारीक करायचं ह्याच्यामध्ये. आपला गरा चांगला भाजून झालेला आहे. ह्यातले केळ सुद्धा चांगले बारीक झालेले आहेत, बघू शकताय. असं मस्त असा वास सुटलेला आहे. आता आपण यात टाकणार आहोत मनुके आणि एक वाटी दूध. आता हे बारीक गॅसवर छान हलवून घेणार आहोत आपण. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत थोडा वेळ आपण हलवून घेऊया. पाच मिनिटं झाकण लावून ठेवणार आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. मी आता झाकण काढत आहे. बघू शकताय किती मस्त आणि मोकळा मोकळा झालेला आहे आपला शिरा. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी विलायची पावडर. विलायची पावडर टाकून थोडा वेळ हलवणार आहे. समस्त मोकळा मोकळा झाला आहे आपला प्रसादाचा शिरा. आता याच्यामध्ये टाकूया एक वाटी साखर. आता साखर टाकल्यावर पण चांगला आपण परतून घेणार आहोत हे आणि पाच मिनिटं झाकून ठेवणार आहोत. अजून एकदा सगळी साखर एकजीव करून घ्यायची शिऱ्यामध्ये.
साखर टाकलो मी, पाच मिनिटं झाकण लावून ठेवलं होतं. आता बघूया आपण शिरा. मस्त असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय कलर हे छान आलेला आहे. स्पेशल असा हा प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. प्रसादाचा गोड शिरा तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.